हाय, हॅलो, नमस्कार. मी परत एकदा tulja fashion मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला साड्यांमधून ब्लाऊज पीस कसे कट करायचे हे दाखवणार आहे. आणि जर साडीमध्ये कोस असेल, कोस म्हणजे तिरका भाग असतो, तो कसा कट करायचा हे दाखवणार आहे. नवीन शिकणार आहे त्यांनाही खूप महत्त्वाची टीप आहे, जेणेकरून तुम्हालाही स्टिच करताना काही प्रॉब्लेम येणार नाही. मी फॉल कसा लावायचा हे मी मागील व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला सर्व काही शिलाईचं शिकवणार आहे. हे बघा, हे माझ्याकडे कस्टमरच्या 3 साड्या आलेल्या आहेत पिको फॉल करण्यासाठी. हे असे आहेत. ह्याच्यामध्ये मी 2 ब्लाऊज पीस काढून घेतलेले आहे आणि हे कोस, ह्या 2 साडीमध्ये कोस आहे आणि कोस कसा काढायचा हे साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. आणि या साडीमधला ब्लाऊज पीस तुम्हाला कसं काढायचं तेही दाखवणार आहे. कुठेही व्हिडिओ स्किप न करता पहा. बघा, ही साडी मी अशी ओपन केलेली आहे. हा पदर आहे. ही मानसी नाईक सध्या ट्रेंडमध्ये असणारी साडी आहे. ही बघ पहा, अशी आहे साडी. आता हा ब्लाऊज पीस आहे, जी आपण नेसणारी बाजू आहे त्या साईडला हा ब्लाऊज पीस आहे. मग आपल्याला हा कट करायचा आहे. कधी कधी हा ब्लाऊज पीस पदरच्या साईडला पण असतो, त्यामुळे आपण पहिला हे चेक करून घ्यायचं आहे हा ब्लाऊज कोणत्या साईडला आहे. हा कॉन्ट्रास्टमध्ये हा कसा कट करायचा आहे मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. बघा, मी साडी ते व्यवस्थित अशी खाली अंथरून घेतलेली आहे. आता आपला ब्लाऊज पीस वेगळा दिसत आहे, साडी वेगळी दिसत आहे. आता जी लाईन आहे त्या लाईननेच बरोबर आपल्याला इथे कट करत जायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कट करत जायचं आहे. जर तुमचा ब्लाऊज पीस वेगळा नसेल, जर साडीमध्येच असेल सेम कलरचा, तर आपल्याला तो मोजून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला तो 80 सेंटीमीटर किंवा एक मीटर असा काढून घ्यायचा आहे. हे बघा, मी असा हा ब्लाऊज पीस हा कट करून घेतलेला आहे. आता जर क्रॉसमध्ये असेल साडी तर कशी कट करायची तेही तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवते. हे बघा, मी ऑलरेडी या साडीला ब्लाऊज पीस काढून घेतलेला आहे. हा साध्या दोऱ्याने ते स्टिच केला होता, मी हे काढून घेतलेला आहे. आता ह्या साडीला आपला कोस आहे. आता कोस कसा काढायचा हे बरेच जणांना माहीत नसते. मी आज साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. इथे बघा, मी खाली फरशीवरती साडी अशी पसरवून घेतलेली आहे. आता जी आपण फरशीवरती घेतलेली आहे ती एक लाईन व्यवस्थित सरळ असते फरशीची. हे बघा, ही लाईन असते ना, ही सरळ अशी आपली असते फरशीची. त्या फरशीवरती मी बरोबर अशी साडी ही ठेवून दिलेली आहे व्यवस्थित पद्धतीने. आणि जी लाईन आहे फरशीची त्या लाईननुसारच आपल्याला साडी कट करून घ्यायची. म्हणजे आपला क्रॉसमध्ये जो भाग आहे तो निघून जाणार आहे आणि आपली साडी एकसारखी व्यवस्थित येणार आहे आणि आपण पिको पण व्यवस्थित करू शकतो, म्हणजे ती क्रॉसमध्ये जाणार नाही. आता मी तुम्हाला कट करायची कशी दाखवते बघा. ही सोपी ट्रिक आहे जेणेकरून तुमच्या हे लक्षात येईल. हे बघा, जी फरशीची लाईन आहे त्या लाईननुसारच मी हे कट करत जाणार आहे.
फक्त साडी तुम्ही व्यवस्थित पसरवून घ्या, मग काहीच तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. हे अशा पद्धतीने आपली कात्रीचं टोक खालचा आहे जे भाग आहे ते बरोबर त्या फरशीच्या लाईनवरती ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कट करत जायचं आहे. हे बघा, अशा लाईननुसार आपण हे असं पूर्ण असं हे कट करून घेतलेलं आहे आणि क्रॉसचा मी भाग बाजूला काढून घेतलेला आहे. हे बघा, या लाईननुसारच मी कट करून घेतलेला आहे आणि आपली ही लाईन बरोबर सरळ आलेली आहे आणि तुम्ही ते पायपिंग व्यवस्थित करू शकता. आणि फॉल कसा लावायचा हे मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. जर कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला त्याची लिंक पाठवून देईल. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.